हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळीची रेसिपी. तर बघा, होळी आहे तर होळी स्पेशल सगळीकडे पुरणपोळी ही बनवली जाते. तर आज मी तुम्हाला पुरणपोळीची परफेक्ट अशी रेसिपी दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने जर पुरणपोळी बनवली तर पुरणपोळी अजिबात कडक होणार नाही, मऊ लुसलुशीत होईल. तर बघा, पहिल्यांदा तर पुरणपोळी बनवण्यासाठी बघा इथं मी बघा या फुलपात्र्याने ना 2 फुलपात्र हरभऱ्याची डाळ घेणार आहे. तुम्ही याऐवजी एखादी वाटी यूज करू शकता किंवा एखादा कप यूज करू शकता. तर पहिल्यांदा तर ही हरभऱ्याची डाळ बघा मी 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. डाळ स्वच्छ अशी धुतल्यानंतर बघा इथं मी ही डाळ कुकरमध्ये शिजायला ठेवते. त्यासाठी धुतलेली डाळ मी या कुकरमध्ये टाकली आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, शक्यतो पाणी जरा जास्तच टाकायचं, कारण यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं त्याचीच आपण कटाची आमटी बनवतो. म्हणून बघा इथं डाळीमध्ये थोडंसं जास्त पाणी टाकलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद आणि तेल टाकलं आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून बघा 15 ते 20 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती ही डाळ शिजायला ठेवायची. तर इथं बघा डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. तर त्यासाठी बघा इथं मी पुरणपोळी बनवण्यासाठी इथं 2 कप गव्हाचं पीठ यूज केलं आहे. त्याऐवजी तुम्ही इथं मैदा देखील यूज करू शकता, पण मी इथं गव्हाचं पीठ यूज करते. तर बघा हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर या पिठामध्ये बघा मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकले. मीठ टाकून बघा थोडं थोडंसं पाणी टाकून याची घट्टसर कणिक बनवून घ्यायची. घट्टसर म्हणजे जास्त घट्टही नाही, म्हणजे मऊसूत कणिक बनवायची. त्यामुळं काय होतं, आपली पुरणपोळी बघा पुरणपोळीसुद्धा मऊसूत अशी होते. तर बघा इथं ही कणिक मळून घेतली आहे मी. आता या कणकेवरती झाकण ठेवून बघा मी अर्ध्या तासासाठी ही कणिक साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत बघा इथं आपली डाळ शिजलेली आहे. आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ती पाणी मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर हे पाणी देखील आपल्याला वाया घालवायचं नाही, त्याच पाण्याची आपल्याला कटाची आमटी बनवायची. तर बघा इथं डाळीमधलं पाणी काढून घेतलं आहे. पहिल्यांदा तर या पळीने बघा ही डाळ मी छान अशी मॅश करून घेते. जर तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरने डाळ थोडीशी मॅश करून घ्या. तर बघा पुरणपोळी बनवण्यासाठी इथं मी गूळ घेतला आहे. या सुरीने बघा मी हा गूळ छान असा खिसून घेणार आहे. तर पुरणपोळी बनवण्यासाठी ना जितकी डाळ घेतली आहे तितकाच इथं तुम्हाला गूळ यूज करायचा आहे. जर तुमच्याकडे गूळ नसेल तर तुम्ही गुळाऐवजी साखर देखील यूज करू शकता, पण शक्यतो गूळ घातलेली पुरणपोळी खायला अप्रतिम अशी लागते. तर बघा आता डाळ मी छान अशी गरम करायला ठेवली आहे. त्याच कढईमध्ये मी ही डाळ घेतली आहे, त्यामध्ये गूळ टाकून घेतलं आहे. आता डाळ आणि गूळ व्यवस्थित असं मिक्स करून बघा छान असं शिजवून घ्यायचं आहे.
तर इथं बघा डाळ मी छान अशी शिजवते. तर गूळ टाकल्यामुळे बघा गुळाला छान असं पाणी सुटायला लागलेलं आहे. तर 15 ते 20 मिनिटासाठी बघा मीडियम गॅसवरती ही डाळ मी परत एकदा छान अशी शिजवून घेते. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर आणि त्यासोबत थोडंसं जायफळ खिसून टाकले बघा. वेलची आणि जायफळ घातल्यामुळे बघा पुरणपोळी खायला अप्रतिम अशी लागते आणि सुगंधसुद्धा खूप सुंदर येतो. तर बघा 15 ते 20 मिनिटांमध्ये ही डाळ छान अशी शिजली जाते. मस्त बघा सैलसर झालेली आहे. अजून 3 ते 4 मिनिटांमध्ये ही डाळ छान अशी घट्टसर होईल. तर इथं बघा इथं आपली डाळ छान अशी घट्टसर होत आलेली आहे. मस्त डाळ शिजलेली आहे. या डाळीमध्ये गूळ आपला व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे, म्हणजे याचं पुरण बनवून घ्यायचं आहे. तर पुरण बनवण्यासाठी बघा इथं मी ही चाळणी घेतली आहे. तर पुरण वाटायच्या चाळणीमध्ये बघा ही डाळ टाकून याचं छान असं पुरण वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पुरण वाटायची चाळणी असेल तर त्यामध्ये हे पुरण वाटून घ्या, किंवा जर पुरणाची चाळणी नसेल तर आपण दळण जी करतो ती चाळणी घ्यायची, फक्त त्याची जाळी छोटी असली पाहिजे. तर त्यामध्ये मी पुरण टाकून घेतलं आहे बघा. मस्त असं छोटासा तांब्या किंवा छोटंसं फुलपात्र घ्यायचं, त्याच्याने ना हलवत हलवत हे पुरण छान असं वाटून घ्यायचं आहे बघा. मस्त असं हे पुरण बघा वाटलं जातंय. किती छान असं आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता हे पुरण मी साईडला काढून ठेवते. आणि आपण जी कणिक मळून घेतली होती ती कणिकसुद्धा बघा छान अशी मऊसुद्धा झालेली आहे. अर्धा तासासाठी ठेवली होती तर छान मऊ झाली. आता यावरती थोडंसं तेल टाकून मी परत एकदा व्यवस्थित अशी कणिक मळून घेणार आहे. त्यामुळं काय होतं, आपली पुरणपोळी छान फुगते आणि त्यासोबत मऊ लुसलुशीत होते बघा. आता या कणकेचा छोटासा गोळा करून घ्यायचा आणि छोटीशी लाटी बनवायची आणि यामध्ये बघा हे भरपूर असं पुरण भरून घ्यायचं. शक्यतो पुरण जरा जास्त भरायचं, यामुळे काय होतं पुरणपोळी छान अशी टेस्टी होते. तर बघा छोटीशी लाटी करून मी यामध्ये पुरण भरून घेतलंय. जर तुम्ही नवीन असाल तर अशा पद्धतीने छोटीशी लाटी करून भरा, किंवा जर तुम्हाला येत असेल तर हाताच्या साहाय्याने देखील याची छोटीशी गोल लाटी करून यामध्ये पुरण भरता येतं. पण नवीन असाल तर अशा पद्धतीने करा. यामध्ये मी भरपूर असं पुरण भरून घेतलंय. त्यानंतर बघा पोळपाटावरती मी छोटासा पेपर टाकलाय. पेपर यासाठी टाकलाय की पुरणपोळी आपली खाली चिटकू नये म्हणून या पेपरवरती बघा मी छान अशी पुरणपोळी लाटून घेतली आहे. मस्त अशी आपली पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. मस्त गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला होता. तवा देखील आपला छान असा गरम झालेला आहे. या तव्याला मी खालून थोडंसं तेल लावून घेतलंय बघा. त्यावरती ही पुरणपोळी टाकली. आता पुरणपोळी हलक्या हाताने पलटून घ्यायची, पण शक्यतो भाजताना जर तूप लावलं तर थोडासा करपल्यासारखा वास येतो, तर त्यामुळं थोडंसं तूप आणि तेल एकत्र मिक्स करून भाजायचं बघा. मस्त अशी आपली पुरणपोळी भाजून तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या देखील पुरणपोळ्या बनवून घेते.
तर बघा इथं मी वेगळ्या पद्धतीची छान असं लाटी करून घेतली आणि यामध्ये पुरण भरून घेतलंय. आणि जशी आपण पेपर टाकून पुरणपोळी छान अशी लाटून घेतली तशाच पद्धतीने मी दुसरी पुरणपोळी देखील लाटून घेते बघा. जर तुम्हाला पेपर न टाकता जरी लाटता येत असेल तर तशा पद्धतीने लाटा, पण जर नवीन असाल तर खाली पेपर टाकून लाटायचं, त्यामुळे आपली पुरणपोळी अजिबात चिकटत नाही. मस्त अशी पुरणपोळी ही देखील लाटून तयार झालेली आहे. आता पुरणपोळी मी भाजून घेते आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या पुरणपोळ्या देखील मी बनवून घेते बघा. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने पुरणपोळी बनवू शकता आणि नवीन असाल तरी देखील ही पुरणपोळी अजिबात बिघडत नाही अशा पद्धतीने बनवली तर. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.